सोज्या कधीला का विचारा काय राम भाऊ कुणी इकडं मग तो दळायला गेलो होतो म्हटलं दळा नाही तर चकित अडकून मर जुन्या लोकांना इचारा पारावर गुडून पारावर राजकारण खेळायची जुनी लोक हा तवा घरी माता माऊल्या दळायच्या आहे का नाही आता सगळं उलटं झालं आता गडी लागलं दळायला आणि बायका लागल्या राजकारण खेळायला लागल्या का नाही सरपंच लेडीज ग्रामसेवक लेडीज तलाठी लेडीज पोलीस पाटील लेडीज टीत कंडक्टर लेडीज कीर्तनकार लेडीज आणि ह्या जाती कुठं ह्या लयती लय लोकांच्या ट्रॅक्टरवर आहे का नाही हा त्यातनं चार राहिली तर काळी पिवळी घेते डायरेक्ट ते कराड नाहीतर शेडगेवाडी कराड चार कप्प्याचा डाबा भरून येते सकाळचा पहिल्या ट्रिपला जर आरटीओ दिसला का नाही दिवसभर उसात वाट घे आणखी मावश्य पिटला आणि बाकुरान बघती बघ कशी मका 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 हा इकड बरी इकड बरी इकड बरी पोहा हा यो वर चल जा का बोक्ति बो कशी मका मका हा वो वो का का कोनी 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 ना ना कोनी कोनी मार यो बक गप के गप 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 के गप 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 ना कोनी मार लो कोनी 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 को मजा लियो करा ना कोनी गप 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 पड़ गई मैं हाँ आणखी मग अशा घडपीठलान भाकरण हा ये मग तुला तुला चालण देते वाची पनी देते मिश्रीची डबी देते हे तुझ्या म्हाताऱ्याला कुलकुला देते पंपम गाडी देते हा ये तुझ्या कपाळा गोंधून काढते गोंधून काढतेय हा ये तुझ्या कपाळाव ट्रॅक्टर काढतेय हायवेचा ॲक्सिडेंट काढते उलटा टेम्पो बस चाक फिरवीत पडगी ए माय अगं बरगुंडा होईल तुला भरगुंडा होईल ग होईल तुला भरगुंडा होईल आणि मावशी घट मिटलं आणि बाप करून सारखं बोंबलाच ना हा गप गप नाही मारित ना तो गप्प गप बघ सारखं घट घ्या गप गप ना गप का बोलून देतो तु का माणसा बर नुसता बापा गेला बापा बाबे असाच मुर्दा मार खातो घरी हां जातो का पप्पाच्या उरव बस की हां माझ्यासारखा का बोकांडी बसतो ग हां कुठं बाहेर निघालो की मुर्दा मागं लागतो सारखा वाडगे वाय भृगुंडादा झाला शंकराला शंकराचारानी पार्वतीला श्री आला आणि प्रथम पूजिते मी त्याला काजी आहे का गणपतीची पूजा आपण कुठल्याही शुभकार्यात सर्वप्रथम करतो पार्वती माता अंघोळीला निघालेल्या असताना संरक्षणासाठी माळाचं बाळ तयार केलं संजीवनी मंत्रानं बाळ सजीव केलं बाळाला आज्ञा केली बाळा मी आंघोळीसूनच तोपर्यंत आतमध्ये कोणाला सोडायचं नाही आईचा शब्द आईचं वचन पाळण्यासाठी बाळानं बापाला म्हणजे शंकराला सुद्धा आत पाठवलं नाही रागाच्या भारत शंकराने त्या बाळाचं शिर उडवलं पार्वती माता अंघोळीसून आल्या ते बाळ त्यांना मृतावस्थेत दिसलं पार्वती मातेनं हट्ट धरला माझं बाळ पुन्हा मला सजीव करून पाहिजेल शंकराने शिपाई जंगलात पाठवले शिपायांना आज्ञा केली जो प्राणी पाहिला भेटेल त्याचं शिर घेऊन या शिपाई जंगलात गेले गे। गे। गे त्यांना पहिला गज भेटला गजे म्हणजे हत्ती त्या हत्तीचं शिर घेऊन आले ते ह्या बाळाला जोडलं संजीवनी मंत्राने बाळ पुन्हा चालू बोलू लागलं म्हणून आपण त्याला गणपती म्हणतो गजानन म्हणतो गजवधन म्हणतो अगं भरगुंटा होईल तुला भरगुंटा होईल गुडुडा होईल तुला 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 होईल होईल मला मला झाला दशरथाला दशरथाचारा कौशल्याला श्रीराम उद्राशी आला रावणाचा वध त्याने केला काळजीपूर्वक ऐका रामरायांचा जन्म झाला चैत्रात रामरायांचा जन्म झाला वृक्षाला पालवी फुटली श्रीकृष्णाचा जन्म झाला यमुनेला पोरा आला दुर्योधनाचा जन्म झाला महाराज रक्ताचा पाऊस पडला दुर्योधनाचा जन्म झाला रक्ताचा पाऊस पडला आणि आपल्या पोरांचा जन्म झाला आल्याला पाऊस घालवला पाऊसच गायब पाऊस बिघडला पोरांचा दोष आहे का कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरी क वाटे देवा देवाला आनंद होण्यासारखी मुलं पोटल्यावित महाराज हा पिल्ले सगळे प्राणे नव्हत्यात पिल्ल सगळ्या प्राण्या नव्हत्यात आपल्याला पिल्लं झाली आहेत काही नवल नाही आपल्या पिल्लांनी काय करावं गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे आपल्या मुलांनी गीता भागवत ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचं वाचन करावं वा। आषाढी कार्तिकीची वारी करावी गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालावी मग संतांना आनंद होतो मग संत मंडळी म्हणतात पुत्र बाबा ऐसा आणि त्याचा तिने लोकी लागावा जेदा चांगली मुलं जन्माला आली पाहिजेत तुम्ही म्हणाल महाराज आमची मुलं चांगली नाहीत का तुमची मुलं दिसायला चांगली आपल्या मुलांच्यावर संस्कार कमी का कमी कारण आपण संस्कार मुलं जन्माला आल्यावर करतो महिला मंडळ काळजीपूर्वक आहे का मुलं जन्माला आल्यावर संस्कार करून काहीसुद्धा उपयोग होत नाही मुलं पोटामध्ये असताना संस्कार झाले पाहिजे त्याला गर्भसंस्कार म्हणतात मुलं पोटामध्ये असताना जे संस्कार करायचे असतात त्याला गर्भसंस्कार म्हणतात हे गर्भसंस्कार कुणी केले स्वामी विवेकानंदांच्या आईनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईने केले जिजाऊ मायसाहेबांनी शिवाजी महाराजांच्यावरती पोटामध्ये असताना गर्भसंस्कार केले साहेबांना डोहाळे लागले शिवाजी महाराज पोटामध्ये असताना साहेबांना डोहाळे लागले घोड्यावरती बसावं दांडपट्टा खेळावा हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं शिवाजी महाराजांच्या आईला लागलेले डोहाळे आहेत अय महिला मंडळ नाही तर आपल्या बायकासनी डवाळं लागते ते गरोदरपानात लागते नाही हा काय काय अवलादी माती खाते ते आता हिनं गरोदर पाण्यात माती काल विजा पोटाला शिवाजी महाराज येईल का हिन गरोदर पाण्यात माती काल विजा पोटाला शिवाजी महाराज नाही तर एखादा दुसरं ज्ञानी पुरुष येईल का हि ज्या पोटाला गांडूळच किंवा तुमचा गरोदर पाण्यातला आहार गरोदरपणातला आहार तुमच्या गरोदरपणातला विहार तुमच्या गरोदरपणातलं वागणं सगळं त्या गर्भावर परिणाम करतो काळजीपूर्वक आहे का गरोदरपणात काय करावं गीता भागवत ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ वाचावे आषाढी सारखी वारी करावी छाव्यासारख्या कादंबऱ्या वाचाव्या स्वामी विवेकानंदांची चरित्र वाचावी शिवाजी महाराजांची चरित्र वाचावी संभाजी महाराजांची चरित्र वाचावी हा या गोष्टी गरोदरपणात झाल्या पाहिजेत डोहाळे कशाचे पण लागतात बायकासनी व एका बिचारीला डोहाळे लागलं पिक्चर बघायचं <laughs> रोज कराडला जायची थिएटरला पिक्चर बघून यायची रोज आणि तो पण दुसरा नाही डॉन पिक्चर बघायची डॉन दौन। बच्चनचा डोनॉट डॉन पिक्चर आणि तो एकदा दोनदा नाही एक्कावन याळा बघितला मी म्हणते एक्कावन वेळा हिने ज्ञानेश्वरीचं वाचन केलं असतं तर हिजाम फोटाला ज्ञानेश्वर महाराज आला असतं पण अवला दिना नाही आणि शरी वाचली नाही कराडला जाऊन पिक्चर बघितला डॉन त्याचा परिणाम एवढ्या गर्भाव झाला एका उन्याला पिक्चर बघण्यामुळं दवाखाने डिलेव्हरी झाली बाळ जन्माला आलं हो आणि ते डॉक्टरकडूच बघून म्हणायला लागलं अरे दिवानो मुंचा काजे आया मैं उडा अरे दिवानो मु कशाचा परिणाम पिक्चर बघायचं पिक्चर बघितला डॉन पिक्चर ती जन्माला आलं ती डॉक्टरच म्हणते अरे देवानो म्हणजे पैजानो काचे आया उडन डॉक्टर म्हटला दवाखाने तर आत्ताच आलंयस हे ज्या आधी कुठं होतं ते पप्पाला इच्छा हां लक्षात ठेवा मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजेत हां ब्राह्मणाची मुलं हुशार असतात तिन्ही सांजेच्या वेळेला ब्राह्मणीन काकू बाळाला हाक मारतात बाळा खेळायचं झालं घरामध्ये आहे हात पाय दो देवा समोर जा निरंजन लावलेले आहे शुभम करू ती म्हण अना अभ्यासाला बैस आता बाबा येतील पण बाबा कसे येतील बिना ढोलता येतील आपल्याकडे नव्वद टक्के बाबा सहा वाजले की जिम खेळतच येते येत आहे का नाही हा कधीच्या नावात पोरगा अभ्यासाला बसलो आणि पप्पा पुस्तकावर पडलं ते खाली कधी उतरलं जेव्हा त्यांची पुरी उतरली तेव्हा खाली उतरलं तवर पोरगं जेवण करून झोपलं हां ह्याला म्हणायचं ऑनलाईन अभ्यास आहे का तिकडं पोरं ऑनलाईन तिकडं मास्तर ऑनलाईन मध्ये मा आईबाप ऑफलाईन हां चौथीतलं पोरग सातवीत कसं गेलं मास्तरला बी माहीत नाही पोराला बी माहीत नाही डायरेक्ट सर्चं फिकीट हां ह्याला म्हणायचं कोरोनातलं शिक्षण हां कोरोनातलंही पोरं हुशार झाली हां लक्षात ठेवा मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजे मी म्हणते बापाला व्यसन आहे आई तरी पोरावं लक्ष ठेवावं का नाही पण आताच्या बायकांना लय काम हाय आहे का नाही पहिल्या बायकांचं लय बरं होतं हाय का नाही हायत बाई माझ्या वार्गीच्या नऊवारी वाल्या तर बऱ्याच जणी हां हाय का नाही मला नऊवारीवाले बघितले की लय वाढ वाटतं आजी हां हे सावारी वालिनीस ते काय सांगून उपयोग नाही आपलं दुखणं हाय का हां हे सावारी वालनीचं कसं झालंय याडे हळदीन वर्णाचा सत्यानास शेअनी धड नवीन ना वळण्यावी आपले केले ते म्हणून सांभाळायचे ते हा आहे का नाही हे नऊवारी वाले असाय की आजी आपल्या टायमिंगला कसं असायचं जात्यावरती दळायचं आडाचं हिरीचं पाणी शेंदून आणायचं आणि मग स्वयंपाक करायचा होतं का नाही असं महिला मंडळ होतं का नाही आजी हाताच्या बायकानं व काम हो आता नळ आलं दारात आणि तोटे गेल्या घरात आता डायरेक्ट किचन का ठेव पाणी भीतीला चिमुटा घेतला की पाणी येते आता लई बायकासनी कामं त्या सरकारनं पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिलं तवापासनं बायकांची निमी काम ही गडीच करायला लागलं हाय का नाही संपतराव हां हां बायकांची निमी काम ही गडीच करायला लागलं काय झालं गडी नाही वे हां हा मालक आहे हा आता माणसात म्हणणारच केव्हा हो मालक किती वे असला आम मामलेदार आंबल आमदार तरी बायको पुढं गबगार हा असं आहे असं द्या असं बायकांचं गोडी निमिका म बायकांची हीच करते पोरास नाही अंगू नवरा घाल पोरा पोरा दा दा तु पोराला कपडे नवरा घाल तु पोराला शाळेत नवरा सोडतोय जाताना दळणाचा डबा नेतून येताना पिठाचा डबा घेऊन येतो येतो का नाही सोज्या कध्याला विचारा काय राम भाऊ कुणीकडं मग तो दळाय गेलो होतो म्हणलं दळाय तर चकित अडकून मर जातीला दळावं कुणी मळावं कुणी कळना जुन्या लोकांना विचारा पारावर फेटा गुडून पारावर राजकारण खेळायची जुनी लोक हा तवा घरी माता मावल्या दळायच्या हाय का नाही आता सगळं उलटं झालं आता गडी लागलं दळायला आणि बायका लागल्या राजकारण खेळायला लागल्या का नाही सरपंच लेडीज ग्रामसेवक लेडीज तलाठी लेडीज पोलीस पाटील लेडीज एसटीत कंडक्टर लेडीज कीर्तनकार लेडीज आणि ह्या जाती कुठं ह्या लयती लय लोकांच्या ट्रॅक्टरवर हाय का नाही हा त्यातनं चार राहिली त्यातनं चार राहिली तर काळी पिवळी घेतय हाय का नाही हा डायरेक्ट उंढाळा ते ना कराड म्हणते हो आहे हो। का नाही हो काळी पिवळी घेते डायरेक्ट उंडाळा ते कराड नाही तर शेडगेवाडी कराड चार कप्प्याचा डबा भरून येते सकाळचा पहिल्या ट्रिपला जर का आर ओ दिसला का नाही दिवसभर ऊसात अवला तिथंच बसून उसात डा <laughs> <laughs> डबा उसा खाती दिवसभर उसातन बाहेरच येत नाही गाडी बी येत नाही ते बी येत नाही हो oh. आणि गावात एखाद्यानं आले आल्या विचारलं की नाही काय र ट्रीप कशी बसली मग तो एक नंबर अरे पि दिवसभर उसात होता आणि ट्रीप जोरात बसली म्हणतो हा हां मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजेत लक्षात ठेवा ग भरगुंडा होईल तुला भरगुंठा होईल गोड होईल